ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मिशन बिगिन अगेन अर्थात पुनश्च हरिओम हा नारा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिलाय. हळूहळू आपण सगळं काही सुरू करण्याचा प्रयत्न करत असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी काल महाराष्ट्रातल्या जनतेशी बोलताना सांगितलं. येत्या 5 तारखेपासून दुकानं सुरू करण्यात येणार आहेत. रस्त्याच्या एका बाजूची दुकानं एका दिवशी आणि दुसऱ्या बाजूची दुकानं दुसऱ्या दिवशी उघडायला परवानगी देण्यात आल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. परीक्षेविषयी देखील योग्य निर्णय घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
आज मी आपल्यासमोर आलोय तो लॉकडाऊन शब्द हा कचऱ्याच्या टोपलीत फेकायला आलेलो आहे. मिशन बिगिन अगेन, पुन्हा एकदा आपण आपल्या आयुष्याची सुरुवात करतो आहोत. आणि आयुष्याची सुरुवात करताना लोकमान्य टिळकांचा तो किस्सा, ती आठवण ही मला आपल्याला सांगणं आवश्यक वाटतं. पुनश्च हरिओम. स्वातंत्र्याची लढाई जेव्हा सुरू होती, लढाईच होती ती, अर्थातच लढाई, मोठी लढाई. आणि लोकमान्य मंडालेच्या तुरुंगात किती वर्ष होते, कशा पद्धतीत होते, त्यांनी त्या तुरुंगात काय काय गीता रहस्य वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला कल्पना आहे. पण सुटून आल्यानंतर त्यांना काही जणांनी विचारलं की आता पुढे काय, आणि त्यांनी सांगितलं पुनश्च हरिओम, पुनश्च हरिओम. म्हणजे काय की पुन्हा एकदा आयुष्याला सुरुवात करतो आहे, लढाईला सुरुवात करतो आहे. तशीच आपली ही मिशन बिगिन अगेन. आता पहिल्यांदा आपण एक ट्रायल करतो आहोत, ट्रायल घेतो आहोत. 3 तारखेपासून याची सुरुवात करतो आहोत. 5 तारखेपासून आपण असा एक निर्णय घेतोय की आजपर्यंत सगळे व्यवहार आपले ठप्प होते, सगळी दुकानं आपली हे आपण बंद ठेवली होती. आता आपण काय करतोय, शहरं जी आहेत, लहान मोठी शहरं आहेत, तिकडे रस्त्याच्या दुतर्फा असलेली जी दुकानं आहेत, म्हणजे ह्याही बाजूला दुकान आहेत, ह्याही बाजूला दुकान आहेत. आपण 5 तारखेपासून सुरुवातीला एका बाजूची दुकानं उघडायची, मग ती एकदा झाल्यानंतर ह्या बाजूची, असं अल्टरनेट एक करत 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 अंदाज घेणार की कशा पद्धतीने आपण सुद्धा ही सवय अंगी बांधून कसं काम करत आहात. गर्दी अजिबात करायची नाही, कारण यापूर्वी सुद्धा आपण थोडे प्रयोग केले, ही जी झुंबड उडाली नाईलाजाने आपल्याला ते बंद करावं लागलं. यापुढे ह्या गोष्टी होता कामा नयेत, ह्या गोष्टी टाळूनच आपण जे सुरू करू ते सतत आणि कायमचं सुरूच ठेवू. एक वेगळा आदर्श महाराष्ट्रापासून देशाने आणि जगाला घेतला पाहिजे.
यासोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतो. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.